मुंबईत 11 जुलै 2006 हल्ल्याचा मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी मोठा निकाल दिला आहे. मुंबईला हादरवून सोडणाऱ्या साखळी बॉम्बस्फोट हल्ल्यात 189 लोकांचा मृत्यू झाला. 800पेक्षा जास्त जण जखमी झाले. साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील 12 आरोपींची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणात सत्र न्यायालयाने 5 जणांना फाशीची शिक्षा तर 7 जणांना जन्मठेप सुनावली. मुंबईला हादरवून टाकणाऱ्या साखळी बॉम्बस्फोटातील 2 आरोपी नाशिक रोड कारागृहात असून न्यायालयाच्या प्रक्रियेनंतर त्यांना सोडण्यात येईल, असे कारागृह अधीक्षक अरुणा मुगुटराव यांनी म्हटलं आहे. 2006 साली मुंबईमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील आठवणी आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहेत. जखमा आजही ते शल्य विसरू शकत नाहीत. सत्र न्यायालयाने यातील आरोपींना शिक्षा सुनावली होती. नंतर यातील आरोपींना राज्यातील विविध कारागृहात ठेवण्यात आलं होतं. यातील 2 आरोपींना नाशिक रोड येथील मध्यवर्ती कारागृहात गेल्या 19 वर्षांपासून ठेवण्यात आलं होतं. उच्च न्यायालयाने या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या 2 आरोपींबाबत न्यायालयीन प्रक्रियेनंतर निर्णय घेतला जाईल. साधारण 2 ते 3 दिवस जातील, असे कारागृह अधीक्षक अरुणा मुकुटराव यांनी म्हटलं आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.